रामकृष्ण हरी पब्लिक, स्वागत आहे आपल्या सर्वांचं माझ्या ब्लॉगमध्ये. तर आज सकाळी सकाळी उठून मस्त राधाला आपल्याला तिच्या जागेवर बांधायचं होतं. तर म्हटलं राधाला तिच्या जागेवर एकदा बांधून घेऊ. तर राधाला वगैरे आपण सोडून घेतो पहिले. तर राधाला आपण सोडून घेतलेलं आहे एकदम प्रॉपरपणे. तिला थोडं पळवायचं होतं आज, म्हणलं थोडी पळाली वगैरे तिचे हातपाय थोडे मोकळे होईल. तर ती आज तिच्या मूडमध्ये काही दिसतच नव्हती. अरे पळ ग बाई पळ, ती पळाचं काही नावच घेत नव्हती आज. पण फायनली असं तसं करून आपण तिला पळवण्याचा खूप प्रयत्न केला, पण ती काही पळत नव्हती. पण मग तिने नंतर असं काही केलं, तुम्हीच बघा आता काय केलं तर. राधानं तर खूप परेशान केलं आपल्याला. मग आपण तिला तिच्या जागेवर बांधून दिलं आणि निघालो होतो वावरात गट्टू वगैरे घेऊन मोटर चालू करण्यासाठी. आणि मी पोचलो विहिरीवर आणि तिथं मोटर चालू करायला लागलो होतो. तर मोटर चालू होत नव्हती, पण पुन्हा एकदा ट्राय केलं आणि फायनली मोटर चालू झाली आणि पाणी वगैरे आलं होतं एकदम प्रॉपरपणे. आणि मग मी आलो होतो वावरात पाणी भरण्यासाठी. एकदम पाणी भरणं चालू होतं गव्हाला आणि गव्हाला आज पाणी भरणं होतं. तर मग म्हटलं थोडंसं जाम वगैरे खाऊन घेऊ. तर जामाच झाडाकडे पण गेलतो आणि जाम वगैरे पण खाऊन घेतले होते. तर पाणी एकदम मस्तपणे चालू होतं आणि गव्हाला पाणी एकदा लावून दिलं की काहीच काम करायची जास्त जरूरत नव्हती. पण शेतकरी म्हटल्यावर थोडं तर काम करावंच लागेल ना. असं चिखलात चालावं लागतं आणि थोडं असंच पाय चिखलात राहतास आणि मग नंतर जे होतं ते होतंच. त्याच्यामध्ये हे दोन कबुतर आले ते मला सोबत पाणी भरण्यासाठी. म्हटलं काय मग लागा कामाला, आणि ती कामाला लागून गेले. मग त्याच्यानंतर पाणी वगैरे भरणं झालं तर दोन तीनच सऱ्या बाकी होत्या. मग आपण जातो घराकडे. तर आजचा vlog तुम्हाला आवडला असेल तर नक्की चॅनलला एकदा सबस्क्राईब आणि लाईक करून घ्या. असेच शेतीचे vlog तुम्हाला मी इथून पुढे दाखवत राहील आणि तुमचं प्रेम माझ्यावर कायम राहू द्या. धन्यवाद, भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये.